नमस्कार दादा नमस्कार दादा एक प्रेक्षणीय गाडी होता पबजी आणि तिकडे होता कानाशेट पाटील यांचा मेहरबान मेहबूब आणि या सोबत होता जेलर कसं काय नियोजन झालं होतं आजचा पबजीला पहिला होता आपला तिकडे जेलरला महबूब होता महबूब माझ्या भावाचा बहिली आहे समजा पकडून झाला मी पहिल्याच पण पलतो त्यांचा अचानक बैल तिकडनं निघला काय माहीत नव्हतं मला पण आपला अचानक बैल निघला तिकडे खाली गेल्यावर माहीत पडला मला काना पाटीलचा बैल दादा अतिशय प्रेक्षणीय अशी भिंध झाली आणि मैत्रीपूर्ण झाली काय सांगाल त्याबद्दल गाडी आमची दोस्तीमध्येच होते मैत्रिणी पूर्व पूर्ण पण त्यांचा बैल निघला इकडनं आमचा निघला दादा सध्या चर्चेतले ते दोन बैल आहेत म्हणजे नंदराज मुंगाजी यांचा जेलर ज्याला कोणी पैर नव्हतं देत त्याच्यासोबत महेरबू मेहबूबने दोन वेळा शर्यत जिंकून मोठं गुलाल घेतलेले दोन्ही शर्तीचा आणि आज तो तुमच्या विरोधात होता म्हणजे कुठे मनात अशी भीती होती का कारण पालेगावचा बादल आज भरपूर आजारातून बाहेर आलं आहे पण तो आता नाव करतोय कुठेतरी शंका होती का मेहरबान आपला मेहबूब आणि जेलर होता त्या तुमच्या विरोधात तर ते काय नव्हता आपल्या भावाचा बैल आहे असं समजून आम्ही नंदराज पाटील त्यांचा आता वावल्या पाटील दोन गाड्या मोठाल्या के त्याही केल्या टॉपच्याच गाड्या हो दोन्ही गाड्या टॉपच्या मारल्या काही नाही मी बोललो सुट्टी जर झाली खालून जर बैल बराबरी मध्ये निघलं चारही चारी बैल तर निकालाला आपलं बैल तोंड घालतील या हिशोबामध्ये आम्ही त्या केला आज आपला बादल कोणत्या साईडने होता बादल चार्या खांबी पडतो आज कोणत्या साईडने धावला आज डावीन पब्लिकला होता पब्लिक कशी सुट्टीवरून सुतापर्यंत पल बघितला जाते आजचा सुट्टीचा म्हणजे आता लोकांचा गैरसमज झाले मध्यंतरी बैलाच्या दोन चार वेळेला लागला होता पायाला पण लागला होता लोक अशी आहेत डायरेक्ट बैल संपला बोलतात आता ही एक नंबरची बैल आहेत ना बैल तर एक नंबरचाच आहे आपला पण थोरा मध्ये त्याला दुखापत असलं तर आपण पण फेरा फेहरा तीन चार गाड्या पर परल्या पण आपल्या काय हरकत नाही आपण जसा बैल भेटत तसा पैरा करीत कोणला नाही बोललोच नाही आपण आपण पण बघितला कोण किती पाण्यामध्ये ना याच्यामध्ये येतं सगळं आता माहीत आपल्याला फरला कोण पायरा काय दिला ना आपल्याला एक नंबर वाले मग आज पायऱ्यासाठी पबजीचं कसं काय पबजीचा ते मला फोन करीत होतं त्यांना मी बरेच दिवस ते कॉल करीत होतं ना आता पण त्याहीच गेला मिनी पण करीत त्यांना कॉल एक दोन कॉल माझं पण झालं तर लय इच्छा होती गेल्या टायमाला पण बहिल्याच्या थोरा नाही बाबा आजारी होते आमच्या त्या टायमाला पबजीचा पायरा केला होता बोनिवलीला ना अचानक बाबांची तब्येत बिघडली कॅन्सल केला आम्ही पहिलच नाही दादा जेव्हा आपल्या पायऱ्या टी नाखर होते तेव्हा कसं काय आपण सावरून घेतलं स्वतःला स्वतःला म्हणजे आता बैल तर आपला पळतो आपल्याला माहित आहे बैल पळतो आपला पण आपल्या जवळची माणस होतो आपल्याला पायरा नाही देत बैल ची माणस होतो पायरा देत म्हणजे जेव्हा पडतीचा काल येतो तेव्हा कोण आपल्या सोबत नसतो हे म्हणजे आपल्याला दिसून आलं दिसून आलं दादा ते याच्या पुढचं नियोजन कसं असणार बादल बादलचं नियोजन काय आपण दोन नंबर तीन नंबर बैलाला पण देतोच ना आ, चार नंबरच्या बैलाला पण देतो आता आमच्या गावातला जगदीश भोईरे बावरे काहीतरी बैलाचं नाव आहे ना, ना त्याला आम्ही बोनिलीला फेरा टाकला बैलाला तर आज तो चांगल्या शर्ती करतो ना चर्चेत पण आलाय दादा देतो बहीण नाही देत असा नाही देतो बाईल दादा आज गुलाला किती महत्व द्या गुलाला महत्व मी बैलालाच देतो तो महत्व गुलाला त्यांनी वाघाने आज मी माझ्या मी आज परत दोन तीन वर्ष आज होला मी तारीफ नाही केली पण आज थोडी तारीफ मी करतो त्याची त्यांनी कुठेतरी माझी इज्जत ठेवली म्हणजे दादा हा लंपी हा आजार असा आहे ना, ना की एवढा लंपी आजार पहिले नव्हता आता त्याची लक्षणं एवढी भयानक आहेत ना की आपल्याला धडपण असतं म्हणत आणि त्याची देखरेख आपण सकाळपासून रात्रभर त्याच्यासोबत असतो तो काल कसा होता तुमच्यासाठी तो काल म्हणजे लंपीचा मी तीन ते चार वाजता रात्री जे पण उठून जातो बैलाजवळ एक एक दोन दोन तास बसाव बऱ्याच वेळेला आम्ही घालवायचो म्हणजे आमच्या घरातले भावाजी पोरा पण माझ्या लय त्रास करायला आदेश देसाई आणि भरपूर त्रास करला तो येत नाही मेहनत भरपूर घेतली लंपीच्या लंपी त्यांनी बरा केले पाहिजे नक्कीच आणि त्या आजारातून तो आज छानपैकी कम बॅक करतोय आणि आजचा गुलाल म्हणजे तुमच्यासाठी खूप चांगला आजचा गुलाल म्हणजे आम्ही आशा सोडली होती आम्ही नंबरातली असं वाटायचा का आता चार नंबरवरच येऊन राहू आता पण आज कुठं तरी मला थोडासा हे वाटतो पहिल्याने माझी इज्जत ठेवली होती दादा आज कुठंतरी बघितलं ना आपण का मध्यंतरी करा का करार झाला त्याच्यानंतर आपण आपला नंदीला दुखापत झाली कुठे रद्द झाला कसं काय असणं पुढचं काय म्हणजे नियोजनाचा किंवा कराराचा काय विषय आहे का करार कॅन्सल केला तरी एक दीड महिना पहिल काय बोलतच नव्हता आपण एक नंबरच्या हिशोबामध्ये त्याही आपल्याला कराराचे पैसे दिले ते समजतो आज दिलते तर दिलतेच बोलणार ती मोठी व्यक्ती होती पैसे देणारच्या समोर ती माणसं भारी आहेत मला अजून परत ते कॉल पण करतात कसा काय बैल काय सगळं काय करतात सांगितला सांगतो तो पिकअप आला आहे नंबर कारण का दादा बघतो ना आपण का जेव्हा विजय असतो जेव्हा आपला एक काल असतो त्या काली आपल्या नंद आपल्या मागे किंवा आपल्या नंदीमागे जी पब्लिक असते कुठेतरी पडत्या कालत आहे ना आपल्याला ती भासवत नाही पब्लिक काय म्हणणार पब्लिकचा काय तिकडे बैल जास्ती चालतील तिकडेच जातात ते पण आपण पब्लिकला कधीच नाही आहे करत हे बादलचे जे छाते आहेत ना आपले ते त्याला किती पण लांबचा माणूस असला तरी तो, तो फोन करणारच तर कसा काय बादल काय आता तब्येत कशी काय त्याचा पाय कसा काय आहे लंपी आजारापेक्षा त्याने पायाच्या याच्यामध्ये जास्ती जा जा तकलीफ झाली पाहिजे आज या क्षेत्रामध्ये बादलने किंवा या बैलगडा क्षेत्राने आपल्याला काय शिकवलं जातं आत्तापर्यंत तरी शिकवलं म्हणजे काही लोक लोकं काय बोलतात का हा खेल यांचा नव्हता आमच्या बापदादापासून खेल आहे माझ्या आजोबापासून गणपत माधू देसाई त्याच्यापासून ना दे तर माझा काका हो न, होता एक त्याच्यामध्ये बंधू गणपत पाटील बाबू गणपत पाटील यांचा यांना पण शौक होता माझ्या बाबांना हरिचंद्र गणपत देसाई यांना पण शौक होता ना माझे जे आत्या आहेत दोन त्यांना पण शौक होता पण लोक काही बोलणार काय बोलतात हा खेल यांचा नाही आज माझ्याजवळ ना कमीन कमीन पंचवीस ढोरं तर अशीच आहेत मोकाट तात्या म्हणजे गाया बैला हे ते पंचवीस जनावरांच्या जास्त असतील पण ते त्यांना अशी म्हणजे ती निकामी आहेत म्हणजे तरी बी मी ठेवतो त्यांना नक्कीच दादा लंपीच्या आधी म्हणजे अशी खूप कमी नंदी आहेत जे आपलं तर नाव करतच पण गावाचं नाव उंचावर नेऊन ठेवतात असा पालेगावचा बादलने करून दाखल होता आणि काही कारणास्तव त्याला अंपीचा आजार झाला तोच कमबॅक आता होताना दिसतोय का ला, ला, मा आता गावातल्या माझ्या लोका तर भरपूर आहेत पण आता ते त्या साईडला गेला असतील बघायला बैल तर कुठं बैल सोडलंय ते बघत असतील ते बरेचसे लोक आता गावातली हर एक माणूस माझा टीव्ही लावून बघेल बघत असेल का बादांची शरद कधी सुटते आज माझ्या गावाचं नाव लय मोठा केले बैलांनी आता त्याच्या मागे आता जगदीश भोईरचा पण नाव करतो आणि त्याच्यानंतर आमच्या समीर देसाई अविदास देसाई यांचा रुबाब तो पण नंबर मध्ये जाणार मग आता मध्ये घेऊन जाणार त्या बैल पुन्हा त्याच ताकदीने मैदानात उतरले मग आता कराराचा जो मागे कॅन्सल झाला आता मग पुन्हा करार होणार आहे की तुमच्याच नावाने पडणार करार तर नाही करणार पण त्या लोकांना मी बैल देणार कोणाला फरक्या कोल्हाला फडक्या पंढरीशेठ फरके फडके त्यांना पूर्ण शेटला मी बैल देणार मुंबईमध्ये पण देणार पालवाला ते जर बोलले घाटावर ये तर माझी स्वतःची पिकअप बैलासाठीच घेतली ती मी घेऊन जाणार माझं काम टाकून जाणार दोन तीन दिवस तिकडे नक्कीच तेच